श्रावणी सोमवार सोडण्यासाठी एकदम झटपट कमी वेळेमध्ये जर आपल्याला अळूची वडी बनवायची असेल तर ती किती पानांची अळूची वडी बनवून घ्यायची हे आपण इथे सगळ्यात महत्त्वाचा टिप इथे बघणार आहे. तर त्यासाठी अळूची पानं स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. इथे मी दोन चमचे म्हणजे साधारणतः एक वाटीभर मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे. ओवा आपल्याला अर्धा चमचा हाताने चोळून घालायचा, एक चमचा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आणि खोबरं मी इथे सुकं खोबरं किसून घेतले ते घालायचं, लाल तिखट घालायची, थोडंसं हळद घालायचं, थोडीशी धने पावडर घालायची, आलं हिरवी मिरची आणि जिरीचा जो ठेचा बनवून घेतला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा, चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि एक ते दीड चमचा आपल्याला इथे गुळा आणि चिंचेची चटणी इथे आपल्याला गुळ चिंचेची चटणी घालून घ्यायची. थोडंसं पाणी घालून पीठ आपल्याला व्यवस्थित इथे खलून घ्यायचं. आता इथे पीठ आपल्याला जास्त पातळही करायचे नाही किंवा जास्त राटसुद्धा नाही करायचं, तर असं सॉफ्ट असं पीठ आपण इथे खलून घेतलेलं आहे. आळूच्या पानांच्या ज्या पाठीमागच्या शिरा असतात लाटण्याने त्या आपल्याला इथे मोडून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं, आळूची वडी बनवताना रोल व्यवस्थित बनवला जातो, तो सुटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आळूची वडी तळताना ती सुटत नाही आणि व्यवस्थित रोल बनला जातो, पानं पातळ होतात. त्यानंतर ना आपल्याला इथे प्रत्येक पानाला इथे वरनं पीठ लावून घ्यायचं. आता झटपट जर आपण आळूची वडी बनवत असाल आणि आपल्याला उपवास सोडण्याच्या पानामध्ये जर आळूची वडी वाढायची असेल तर जास्त पानांचा इथे रोल करून घ्यायचा नाही, तर अगदी मी इथे चारच पानं लावलेली आहे. चार पानं लावली, आपण पीठ लावून घेतलं, चारही बाजूने आपल्याला पानं या पद्धतीने दुमतून घ्यायची आणि दुमतलं की आपल्याला प्रत्येक भागाला इथे असं पातळसर असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे रोल बनवल्याच्या नंतर ना तो सुटत नाही किंवा तुम्ही वडी जेव्हा तळून घेणार आहे तेव्हासुद्धा ती सुटण्याचं प्रमाण जे असतं ते पूर्ण कमी असतं. तर इथे आपल्याला रोल बनवताना एकदम घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा, असा आतमध्ये पोकळ ठेवायचा नाही, तर जरासा असा दाबून रोल इथे बनवून घ्यायचा. तर इथे आपण चार पानांच्या आळूच्या वडीचा रोल इथे एक बनवून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरेसुद्धा आळूच्या पानांची इथे रोल बनवून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे उकडायला ठेवायचं आहे. आता पानं कमी आपण थर लावल्यामुळे ना अगदी दहा मिनिटामध्ये वडी सहज शिजली जाते. चाळण घेतलेली आहे, तेल लावायचं चाळणीला, म्हणजे आळूची वडी ना अजिबात चिटकत नाही. आणि वरूनसुद्धा पानांना वरून तेल लावायचं म्हणजे कलर काळपट पडत नाही. कढईमध्ये पाणी घालायचं, स्टँड ठेवायचं, त्यावरती चाळणी ठेवून झाकण ठेवून दहा मिनिटांमध्ये आपली इथे आळूची वडी शिजून झालेली आहे. त्यानंतर ना चाळणी बाहेर काढून घ्यायची.
चाळणी बाहेर काढून घेतल्याच्या नंतर ना इथे आळूची वडी पूर्ण थंड होऊन द्यायची. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला आळूच्या वडी इथे कट करून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला वड्या इथे कट करून घ्यायच्या. आता आळूची वडी जर तुम्ही शालो फ्राय करणार असाल तर अगदी पातळ तुम्ही कट केली तरी चालेल, पण जर तुम्ही ती तळून घेणार असाल तर जास्त पातळ करायची नाही, तर थोडीशी तिला जाडसर ठेवायचे. इथे मी शालो फ्राय करणार आहे, त्यामुळे मी इथे पातळ अशी तिला इथे कट करून घेतलेली आहे. पॅनवरती आपल्याला एक चमच्याभर तेल पसरून घ्यायचं. आळूच्या वड्या आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायच्या. वरनंसुद्धा एक चमच्याभर प्रमाणात आपल्याला वरनं तेल फिरवायचं आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला ह्या आळूच्या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या, अगदी सोनेरी कलर येईपर्यंत. आळूची वडी तळण्यापेक्षा शालो फ्राय केलेली सुद्धा आळूची वडी खायला खूप छान लागते. दुसरी गोष्ट म्हणजे ते कमी तेलामध्ये ती शालो फ्राय होते आणि कमी तेलकटसुद्धा खाल्लं जातं. तर आज आपण इथे नैवेद्याच्या ताटामध्ये किंवा उपवास सोडण्याच्या सोमवारच्या पानामध्ये वाढण्यासाठी झटपट अशी आपण इथे आळूची वडी इथे बनवून घेतलेली. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साध्या सोप्या पद्धतीने इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.